मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये जो सत्य आहे तो बलमाला सांगत असतो की बलमा, तीन वर्षापूर्वी काय घडलं होतं आणि तीन वर्षापूर्वी असं घडलं होतं की जे जाधव साहेब आहेत ते सत्याची वाट बघत ते थांबलेले असतात आणि त्या सत्य येतो आणि म्हणतो की सत्य जाधव साहेब तुम्हाला भेटायला बोलवलं आहे. तर जाधव साहेब म्हणतात की हो, हे बघ सत्यजितराव, तुम्ही आतमध्ये या गाडीत, ते पोलीस स्टेशनला मी बोलू शकत नव्हतो आणि फोनवर पण, त्यामुळं तुम्ही गाडीमध्ये या, तुमच्यासोबत समक्ष बोलून घ्यायचं आहे. तर सत्य म्हणतो की बोला ना. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की हे बघ, आता आपल्याला ते जाधव साहेब म्हणतात की आपल्याला तात्यासाहेबांकडे नीट लक्ष द्यावं लागणार आहे, कारण की ते जामीन मिळवण्यासाठी आणि जेलमधून सुटण्यासाठी काही करायला तयार आहे आणि आपल्याला त्यांना ते करून द्यायचं नाही आहे, ते जेलमधून सुटले नाही पाहिजे हे आपल्याला करायचं आहे. त्यामुळं आपण आता हेच एक करूया, आपण आहे ना तिथून आहे ना त्यांना अजिबात जामीन भेटणार नाही याची का खात्री घेऊयात. आणि हे बघ, आता आपल्याला असं मोकळं सोडून चालणार नाही, कारण की तात्यासाहेबांची माणसं पण पाठी बाहेर आहेत, ते पण जेलमधून ते बाहेरच आहेत, त्यामुळं आता आपल्याला सावध राहायला हवं असं ते बोलतात. आणि ते म्हणतात त्यांचं मंजूला काही कळून द्यायचं नाही असं झालेला असतो प्लॅन. तर आता इकडं जो सत्या आहे तो सत्या म्हणतो की ठीक आहे आणि आता बलमाला हे सगळं सांगत असतो. तर मग जसं बलमा म्हणतो की अरे अजून पुढं काय झालं, तर बलमा सगळं सत्या काही त्याला सगळं सांगत असतो. तर इकडं आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या सत्यासाठी मुलगी बघायला शोधतात आणि इकडं सत्याला बोलावून घेतात आणि म्हणतात की सत्या तुझ्यासाठी मुलगी बघायची आहे, चल मुलगी बघायचा कार्यक्रम ठेवायचा आहे, त्यामुळं सत्या तू चल आता लवकर. सत्या म्हणतो की काय अगं मम्मी काय बोलते तू? तर आता मम्मी साहेब म्हणतात की सत्या खरंच हे बघ, आता मुलगी शोधावं लागणार आहे आपल्याला चांगली आणि तुझं लवकरात लवकर वाजत गाजत चांगलं लग्न लावून द्यायचं एवढं माझ्या डोक्यात आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो की मम्मी मला नाही करायचं लग्न, का माझ्यासोबत जबरदस्ती करते? तर मम्मी साहेब म्हणतात नाही नाही, आता सत्याचं रॉयल फॅमिलीमध्ये लग्न लावून द्यायचं आहे असं बोलते. बघूया पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला लवकरात लवकर जाऊन आपल्या सबस्क्राईब करून घ्या.